कुठे शेती बाबतीत. अरे सुनील भाईंना मग बोलता होता भाषण केलं. सुनील भैया आमचा आडसाले पाठ पट्ट्या होता तुम्ही भाऊ, हा कसा नाही म्हणून का? म्हणून तुम्हाला प्रामाणिकपणे पुढील वाटचालीत लाख लाख शुभेच्छा. आणि दादांना पुन्हा एकदा विनंती करतो, तुम्ही ठीक घ्या, थोडा बाजार जास्त द्या आणि तुमच्यासमोर कोणी उभा राहू द्या, थोडा कोणता सगळा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्या अहवालाची आपण आणू नये. धन्यवाद.
आदरणीय शरद जोशी, जमलेले माझे शेतकरी भावांनो, माय बहिणींनो, आज मी पहिला जे सूचना मांडणार आहे संचालक मंडळाला, माझं संपूर्ण नाव शरद कृष्णानंद गद्रे, राहणार शिरसगाव काटा, शि-, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. दोन वर्ष मी पाहतोय, लागण तारीख दिली पाच पाच एकराची, उड्या मारी चिवडा खात. हीच हीच अवस्था आपली झाली आहे ना, लाडू चिवडा खावा आणि गप घरी निघा. आज मगाशी माननीय स-, सभासदांनी हे केलं की साहेबांचा फोटो पाहिला होता, दादांचा फोटो पाहिला, म्हटलं लई मला बरं वाटलं बरं का आजी दादांचा फोटो पाहून. दादांचा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना यंदा साडेतीन हजार रुपये बाजारभाव देत आहे. हा सदो माझा तरी अभ्यास कमी, मग सदोतीसशे रुपये देत आहे. तरी ज मी काय म्हणतो, सोबती असावा चांगला, विद्वान असावा, गुणवत्ता असावी, गुणवत्ता असावी, त्याचे विचार चांगले आपल्याकडे घ्यावे आणि शेतकऱ्याला कसं पुढं नेता येईल हे सभा संचालक मंडळाने ठरवावं. मध्यंतरी गावामध्ये बसल्या बसलेला असताना म्हटले श्रीगोंद्याची रिकव्हरी कमी लागली हो. अरे म्हटलं शेतकरी भावांनो, म्हटलं शेतकऱ्याची लेकरं होती चौकामध्ये पारावर बसलेली, म्हटलं तुझ्या खिशामध्ये दहा हजार रुपयाचा मोबाईल आहे अँड्रॉइड, मग आज तुम्हाला प्रगतीकडे जायचं का अधोगतीकडे जायचं ते ठरवा. सभासद जर तुम्हाला तीसशे रुपये देतोय, मुद्दामून गुळव्याकडे गेलो तिथं गुळ गाळताना त्याला म्हटलं किती खडे पडतात रे, तो म्हटला हिंदीमध्ये बोलायला लागला, तो म्हटला एकशे वीस बारा ख बारा खडे पडतात असं, म्हणजे ते हिंदीमध्ये सांगायला लागला बारा खडे पडतात. मी म्हटलं एकशे वीस किलो पडतात ते कवळ्या ऊसाला, शहाऐंशी झिरो बत्तीस कवळ्या ऊसाला एकशे वीस किलो खडा पडतोय म्हणजे एकशे वीस किलो गुळ पडतोय. मग माझं असं मत आहे की जर आपला ऊस घालताना तो अँड्रॉइडचा मोल मोबाईल ग-, गडीभर बाजूला ठेवा, तुमची रिकव्हरी घरी मोजा, पहिली रिकव्हरी घरी पोहोचा, चांगला माल इथं घाला आणि मग यांच्या छाताडावर बसून टाक. आजी दादांनी साडेतीन हजार रुपये टाकले ना, तीन हजार सातशे रुपये.
गेलेले आणि आम्हाला अजून तुम्ही पंचवीसशे दिले, अजून दोनशे यायच्यात. आणि साखरेच्या बाबतीत सत्तावीसशे आले का? मी तर का बघितलंच नाही समजा.
सांगायचं म्हणजे काय म्हणजे आज सत्तावीसशे आले आम्हाला आणि आता दिवाळीला तुम्ही काहीतरी देणार आहात, त्याबद्दलही तुमचं कौतुक करावं, परंतु त्यातली त्यात लाख गणित करावं. सात लाख गणितावर आपलं समाधान नाही. गेल्या वर्षी सात लाख, ह्या वर्षी सातच लाख गणित आलं. ते गणित कुठं आपलं नऊ लाखापर्यंत गेलं होतं, ते नऊ लाखाचं गणित पाच सात लाखावर आलं. म्हणजे हळूहळू असे गणित जर कमी झालं तर आपल्या कारखान्याचं काय होईल, या सहकाराचं काय होईल? सहकार टिकला पाहिजे. गोडगंगेसारखा मोठा कारखाना सुद्धा तो थांबला, तसा आपला कारखाना सुद्धा थांबत नाही. आपल्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे आणि अशा कारखान्यासाठी आपण सुद्धा सगळ्या सभासदांचं सहकार्य मिळतं.
आहे. काय गालबोट लागला असं कोणी बोलू नका. खेळीमेळीच्या वातावरणात सभा चाललेली आहे. आपल्या तुमच्या आमची जननी आहे, टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा आणि योग्य ते मुद्दे असतील ते अवश्य मांडा.
नियोजन हे पाच रुपये किलोने प्रत्येक सभासदाला प्रत्येक महिन्याला मिळाली पाहिजे. कारण ह्या सा-, कारखान्याने काय केलेलं आहे की साखरेच्या मोबदल्यात आम्ही तुम्हाला ऊसाला बाजार जास्त देऊ असं म्हणून, अं, डोक्यात टोपी घातलेली आहे आणि त्याला त्याचा, अं, अधिकार काढून घेतलेला आहे. त्या सभासदाचा त्या साखरेतून अधिकार काढून घेतलेला आहे. तर तो अधिकार हा सभासदांना पूर्णपणे द्यावे. पाच रुपये किलोनी त्याला प्रत्येक सभासदाला साखर द्यावी. अरे बाबा कोण आहे ते वर्षी गेल्या वर्षी एका सभासदाने एका सभासदाने काय सांगितलं की आमचा ऊस आम्ही कारखान्याला देण्यासाठी उत्सुक आहे, परंतु आम्हाला रस्त्यामुळे ऊस देता येत नाही, आम्हाला तुम्ही बापूंच्या प्रमाणे, अं, रस्ता करून द्या, मुरुम टाकून द्या, जेसीबी वगैरे वगैरे काय असेल ते आमचं नीटनेटकं करून द्या, आम्ही तुम्हाला ऊस देऊ, अशा पद्धतीने त्या माणसाने सूचना मांडली. तर त्याच्यानंतर राजूदादांनी त्यांना काय उत्तर दिलं की तुम्ही आम्हाला लेखी द्या की तुम्ही आम्हाला ऊस देणार, मग आम्ही तुमच्या ऊसाला रस्ता करून देऊ, असं बोलले ते राजूदादी. याच्यावरही त्यांनी विचार करावा. एवढं बोलून भाषण थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
कारण दोन हजार नऊ पासून या स्टेजवरती सहकारी कारखान्याची सभा संस्था मोडायला वेळ लागत नाही आणि संस्था मोडल्यानंतर खाजगी कसे चावून खातात ह्यालाही सगळ्यांनी पाहिलंय. त्यामुळं तालुक्यातल्या कारखान्यांची आजची काय परिस्थिती आहे, कुकडीची काय अवस्था आहे? खाजगी कारखाने दोन लोकांना न्याय देण्यासाठीच काढले होते, आज विकावे लागले, मॅनेजमेंट जमलं नाही आणि त्यांच्यासोबतच फिरणारे लोक इथे येऊन दादांना काय सांगणार, हे असं आहे ते तसं आहे. सभासदांना प्रश्न मांडण्याचा निश्चित पद्धतीने अधिकार आहे.
हे खरं आहे. तुम्ही मागण्या मांडा, त्या रास्त असतील, त्या पूर्ण करता येणार असतील तर संचालक मंडळ त्याच्यावर निश्चित पद्धतीने विचार करेल, कारण ते तुमचे प्रतिनिधी आहेत, सभासदांच्याच मालकीची संस्था आहे. परंतु कर्जात गुंतला की परत बाहेर निघत नाही, ही तालुक्याची वस्तुस्थिती. तालुक्यात दमदार कोण? नागवडे कुटुंब. सगळ्या संस्था दिमागात चालू आहेत. आज शिक्षण संस्था देखील दिमागात चालू आहे. तालुक्यातले सगळेच नेते मातब्दार आहेत, काहींच्या संस्था आहेत. मला वाटतं श्रीगोंद्यात तालु स्टेजवरच्याच एका एखाद्या नेत्याची संस्था असेल. ज्युनियर कॉलेज चालू केलं, बारा वर्ष विनाअनुदानित त्याला काम करणारी लोक जरी हाकलून द्यावं लागली, कारण काही निर्णय असतील. संस्था चालवणे इतकं सोपं नसतं, त्याला निर्णय खूप चांगले घ्यावे लागतात. काय असतं इथे येऊन बोलणं उचित आहे, ठीक आहे, तुम्ही सभासद आहे मांडा, पण राजकीय हेतूने भाषण काय करू नका. हे कळकळीची विनंती सभासदांना आहे. कारण एक ती म्हण आहे, नंगे से खुदा डरे, जो स्वतःच भोंगळा आहे, ज्याला काहीच चालवायचं नाही, फक्त इथे येऊन टीका करायची आणि चाललेली संस्था बंद पाडायची, या त्याचं टिकतंय. काम ईदभर जाहिरात हातभर अशा लोकांचं टिकतंय. आणि दादा तुम्ही जाहिरातीत कमी पडता, काम आपलं खूप मोठं आहे. निश्चित पद्धतीने पुढच्या काळात लोक आपल्या बरोबर राहतील ही आशा आहे. तालुक्यात बापूंच्या नंतर दादांनी चालवलेला कारखाना, शिक्षण संस्था, त्यांचं वाढलेली क्वालिटी, इथून ते हिरडगाव कारखाना जो बंद पडला त्याला मी ऊस घातला आणि बिलं न्यायला बिलं आणायला मला पुण्यापर्यंत नेत्यांच्या मागे पळावं लागत होतं. ऊस घातला श्रीगोंद्यात, बिलं आणायला काष्टी, श्रीगोंदा, श्रीगोंद्यावरून म्हणजे पुन्हा पुण्यात जाऊन माघारी हेलपाटा आणून आलेला. तळतळ काय असतील मला माहिती, मी त्यातून पळून गेलो. चांगल्या संस्थेच्या माग मागे खंबीरपणे उभा राहा. दादा तुम्हाला कारभारासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सभासदांच्या देखील ऊस बिलाच्या निश्चित पद्धतीने काय अपेक्षा असतात, जितकं शक्य आहे तितकं देण्याचा प्रयत्न करा आणि पुढच्या वाटचालीस तुम्हाला निश्चित पद्धतीने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मी बी सभासद आहे, मी काय डोळा खोळा नाही, पण त्याचं वाटलं कुणी गेलं जी ह्या नेत्याचं गुणगान गात्यात ती बी लावत्यात. आता काय म्हणत कोर्टात गेलो तर तुम्ही असं शेतकऱ्याचं वाटोळं करू नका. तुमच्या रा अशोक पावतीची डोळे करता तुम्ही लोकांची कर्ज अडवता, निधी अडवता, बँकेची लोन अडवता आणि कशाला पुन्हा तालुक्यात फिरता? हा ही मग गडबडगावची लोक कोण असती जी त्यांना लागतो ती आली असते. आम्हाला शेतकऱ्याला कुणी लागत नाही, शेतकऱ्याचं कर्ज अडू नाही आणि नेत्यांनी आज पिक्क पिटू नाही. ज्याच्या जीवावर मोठा झाला त्याला याला का गागायला आणि कशाला का पावता? बरोबर.
शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची एकोणसाठावी सभा या ठिकाणी व्यासपीठ आणि उपस्थित असणारे सर्व सभासद बंधू आणि भगिनी.
बर,
पण काय होतंय, असे असतील आपण बाजारात स्पर्धेत राहत नाही दादा. वस्तुस्थिती आम्ही मस्त तुमचेच कार्यकर्ते, तुमच्यासाठी बाजी बरोबर झालेलं आहे, पण आमच्या गाव पाठीवर सुद्धा तुमची थाप नसती. ही वस्तुस्थिती खरं बोललो सख्याला राग येतो मित्रांनो. पण आम्ही काय एक दोन सभासदांच्या सूचना मानल्या होत्या दोन वर्षापूर्वी. दादा वांदरीचा जर मास्तर असेल तर हंगेवाडीला टाका, हंगेवाडीचा मास्तर असेल तर काष्टीला टाका. म्हणजे काय होतं, म्हणजे सर्व ज्या त्या गावातले जर तुम्ही सिली बॉय ठेवले तर आमचा ऊस आडसाला सुद्धा जात नाही दादा. हे लिंगेश्वराची शपथ घेऊन सांगतो, ही वस्तुस्थिती, पण त्याच्यावर तुम्ही बारीक लक्ष देत नाही कधी. ज्या त्या गावातला जर मास्तर असला तर तो त्याचा साडूचा, मावस भावाचा, आजाचा, चुलत्याचा, समध्याचा ऊस जायचे, मग आमच्याकडे नंबर यायचे. त्याच्यात जरा थोडी तुम्ही सिरियसली बदल करावा अशी हात जोडून विनंती सांगतो बा तुम्हाला. बाकीच्या आता नसायला का फोटो काय करायचे फोटोचं? आता इथून मागे मी पस्तीस वर्ष अहवाल बघितलं, थोरात साहेबांचा फोटो येईल, हर्षवर्धन पाटलाचा फोटो येईल, म्हणजे आपल्याला तुम्हाला त्यांनी समाज तळाच्या फोडावाने सांभाळलेले दादा. त्यांचे फोटो नाही दादा, एक फोटो दोन हात यांचेच आहेत फक्त फोटो. असू दे आता ते सत्य आहे, थोडे दिवस राहतील येतील काय परत बहुमताचं होत्या का काय, एवढी सभासद किंवा लोक एवढी आता एवढी नाही मित्रांनो. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? संतांचा आहे ना. अहो माऊलीनंतर परत समाधीच नाही घेतलेली कुणी. तुकाराम महाराज येळकुंडाला गेले, वरून खाली आले, परत गेले, परत कुणीच नाही असं झालं. हा वस्तुस्थिती शिवाजी सारखे राजे परत होणार बी नाही, झाले नाही. म्हणजे वस्तुस्थिती मग आमच्या शेतकऱ्यांच्या साठी दादा लोकांना आता सांग सांगायची गरज राहिलेली नाही. कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही. आता आलंय गोळा मैदान, पण बघा लोक अशी शेतकरी आता बोलत नाही सारी, जी धाडशी हुशार आहे तेच बोलू शकतो फक्त. तुम्ही सांगा मित्रांनो, वस्तुस्थिती शरदचंद्रजी पवार साहेबांचा शेतकऱ्यांचा दैवत घात केला, पण त्यांचा सुद्धा फोटो नाही आता अहवालामध्ये. नसू फोटो नसू द्या तुम्ही ठरवणार ठरवणार सारे. पण दादा आता बाजाराचं थोडीशी तुम्ही जरा जवळच्या पलीकडच्या खाली इकडे कारखाने जवळ नाव घेऊन सांगायची गरज नाही, पण त्या कारखाने इतके तरी बाजार द्या, नसेल देता तितका तर आपले नेते थोरात साहेब त्यांच्या कारखान्या इतके द्यावं बा. असं बापूंनी कधी काटकसरीने कारभार करून बाजार आम्हाला देत राहिले. बापूंना कधीही थोडं सुद्धा बापूंना लबाड जमलं नाही बोलायचं. नसेल होणार का बापू स्पष्ट सांगणार, ही माझ्याच्यानी होणार नाही.
अशी दानत होती बापूची. तशी तुम्ही बी ठेवावा आमच्या पदरात, त्याला दोन रुपये टाकावा. आम्हाला काय बाकीचं दुसरं काय लागत नाही शेतकऱ्याला. आणि तुम्ही अगदी बोडीत चांगली हुशार आहेत, काही तज्ञ संचालक प्रश्न विचारले ते विचारतात, आम्ही त्यांना विचारतो. आता काकांसारखे मडवडगावच्या मित्रांनो, या वरच्या स्टेजवर मला वाटतं येते नसेल पाच सहा वेळा संचालक काका सोडू ना, म्हणजे अभ्यास काका ते काका इंजिनियर आहेत शिकणारे. मला चांगलं म्हणायचं, चांगलं दानत बी लागते, चांगलं बी बोलावं, चांगलं माणसाला जर खराब माणसं असली तर खराब बोलावा थोडीशी, म्हणजे वस्तुस्थिती, दुसरं काय नाही. दादा फक्त एवढंच सांगतो, ही जरा सिरियसली घ्या. स्लिप बॉय मास्तर तिकडचं इकडे घ्या, इकडचं तिकडे टाका, एवढे तळतळून सांगतो का आमचं तपासून बघा, आम्हाला ऊस द्यायला जाची तर त्रास होतो. एवढ्याच मित्रांनो, आता उद्या कसं करायचं तुमच्या हातात आहे, ती करा. म्हणजे चांगलं वाईट कळतंय, कोण दुःखात कोण सुखात कोण कशा.
शिरवंद्यापासूनच पळाला हरिपासपुतेमध्ये. हा नसेल तर जिथं वकील साहेब आहे तुमच्यासाठी कोर्टा कोर्टासमोर आणि जे समोर वकील साहेब संघर्ष केला आणि सांगितलं पुढच्या वेळेस आपल्याला लॉकडाऊन करावं लागेल म्हणून. आणि दादा चेअरमनला मी विनंती करतो की एवढा गॅप आपल्याला बिलात पाहिजेच ना, शंभर रुपये ठीक आहे, दुसरे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीस देतात तर आपल्याला सत्तावीसशे द्यायला काय ग-, गरज आहे. पंचवीस आणि सव्वीसशेवरच आपल्याला खेळावं तर जणू काही लहान बाळ आहेत आपण. हा तुम आता तर लोक तीन हजार रुपये बाजार पाहिजे म्हणतात, सगळंच महाग झालेलं आहे. आणि वरून नेते मंडळी म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण ज्या वेळेस सोनोग्राफीमध्ये ब्रह्महत्यामध्ये कापली तेव्हा हे नेते कुठे मेले होते का? हा लाडकी बहीण लाडकी बहीण चालवले. माझे हे दोन शब्द बोलून मी थांबतो.
सभासदांच्या संचालकांच्या नंतर बोलतो, त्यामुळे सगळ्यांची माफी मागतो. वेळ पण अशी सुंदर आली. माझं मी भाषण करायला आलो, पाऊस आला, सगळे आता थोडे आत यायला लागले. माझं घ्या घ्या समजून घ्या थोडस.
एकोणसाठव्या सभेचे माननीय अध्यक्ष, जे त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये अभूतपूर्ण अभूतपूर्व प्राईजची घोषणा करणार आहेत, असे माननीय राजेंद्र दादा नागवडे, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक, नवीन झालेले दोन तज्ज्ञ संचालक, प्रभारी संचालक, त्यानंतर मंडपमध्ये बसलेले सर्व ऊस शेतकरी, सभासद, बिगर ऊस सभासद, सर्व मंडळींचा मी या ठिकाणी आभार मानतो. सर्व ज्या वक्त्यांनी अतिशय आठवणव्या वार्षिक अहवालाचा अभ्यास करून ज्यांनी भाषण केलं अशा सगळ्यांना मी मान देतो. आणि त्यातील दोन गोष्टी मी या ठिकाणी सूचित करतो की एक काकांनी बोलताना बोलले की माती परीक्षण केंद्र या ठिकाणी फार गरजेचं आहे आणि ती काळाची गरज आहे आणि ते नक्कीच दादा आपल्या कारखान्यामार्फत व्हायला हवं, कारण ती माती परीक्षण करणं ही ऊसाची गरज आहे. आणि त्या दुसऱ्या काकांनी एक मुद्दा मांडला की त्या ठिकाणी मंगल कार्यालय झालं पाहिजे. ही मंगल कार्यालय होणं ही ऊस कारखान्याच्या सभासदांची गरज आहे. या दोन्ही पण महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि माझ्या वतीनं मी दोन मुद्दे या ठिकाणी मांडतो. मी इस्लामपूरला गेलो होतो, तिथं अशोक खोत नावाचे एक शेतकरी होते. त्या शेतकऱ्याचा जवळजवळ एकशे सदुसष्ट टन एकरी ऊसाचं उत्पन्न आहे. ते शक्य कशामुळे झालं? कारण आधुनिक शेतीचा या ठिकाणी बदल केला, त्यामुळे त्यांचं एकशे सदुसष्ट टन उत्पन्न एकरी झालं. ते जर करायचं असेल तर आपल्यालाही थोडंसं ऊसामध्ये आधुनिक प्रयोग करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या कारखान्याने प्रयत्न केले पाहिजे. आपल्या कारखान्यामार्फत संजीव माने साहेब किंवा इतर तज्ज्ञ लोकांच्या सभा या ठिकाणी झालेल्या आहेत, परंतु कार्यशाळा होऊन नऊ ते पाच सभा होऊन लोक परत विसरून जातात. आपण ज्यावेळेस बारामतीचं कृषी प्रदर्शन बघतो त्यामध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले असतात. त्या प्रयोग बघून आपण काहीतरी शिकतो. आपल्या शेतकऱ्यांना एक सवय असते की शेजारच्याच बघून काहीतरी केलं पाहिजे. आपण शेजारी कांदा लावला की आपण कांदा लावतो. तसंच माझी एक छोटीशी विनंती आहे की आपल्या कारखान्यावर एक ते दोन एकरामध्ये प्रयोगशाळा अशी असावी, पाच गुंठे पाच गुंठे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे प्रयोग ऊसाचे असावेत, जेणेकरून दोनशे टन आपल्याला ऊस कसा घेता येईल, दीडशे टन ऊस कसा घेता येईल, शंभर टन ऊस कसा घेता येईल. कारण मला असं वाटतं की या ठिकाणी फार तर फार चाळीस पन्नास टनाचे शेतकरी आहेत. फार ऊस उत्पादन आपल्याला शक्य नाही. कितीही आपण तोऱ्यात पूर मिरवलं तरी सुद्धा आपण ऊसाचं उत्पन्न फार घेऊ शकत नाही, कारण आपल्याकडे ज्या तंत्रज्ञानाची गरज असते ते तंत्रज्ञान आपल्याकडे नाही. माने साहेबांचं तंत्रज्ञान सुद्धा चांगलं आहे. असे वेगवेगळे टेक्निक आपण अंमलात आणणं फार गरजेचं आहे. एवढंच मी बोलतो. यानंतर माझी एक छोटीशी विनंती आहे. फार फोटोचा मुद्दा या ठिकाणी गाजला, त्याच्यावर एक शब्द मी बोलतो. ते फोटो राजकीय व्यक्तींचे कोणाचे ते दोन आदर्श शेतकऱ्यांचे फोटो असावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. ज्या शेतकऱ्यांचा आदर्श हा तालुका घेईल आणि त्यांच्या प्रमाणे वागण्याचा प्रयत्न करेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.